गावाच्या जावयान कसं असावं गावाच्या जावयान कसं असावं गावाचा फायदा कसा घ्यावा याचा या ठिकाणी जो आपला जगाचा पोशिंदा आहे राजा जो या देशाचा आर्थिक कणा आहे आपला शेतकरी राजा यांच्या ऋणातनं उतरदायी होण्यासाठी एक छोटासा उपक्रम या ठिकाणी शेतकरी सन्मान सोहळा कृषी भूषण पुरस्कार सोहळा या ठिकाणी कृषी क्षेत्रात काम करत असलेल्या शेतकरी राजांसाठी या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलेला होता या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे जो राबराब राबणारा शेतकरी आहे त्याचा कुठेतरी सन्मान व्हावा जेणेकरून आजच्या काळामध्ये जर आपण बघत असाल तर सर्वच घटक सर्वच या ठिकाणचे व्यापारी असतील ग्राहक असतील या ठिकाणी विविध क्षेत्रात काम करणारे लोक असतील यांच्या बाबतीत विचार होताना दिसतो परंतु माझ्या शेतकरी राजाच्या बाबतीत कुठलाही विचार या ठिकाणी होताना दिसत नाही व शेतकरी राजा हा नेहमी अडचणींचा सामना करत मात्र त्याचा हा दैनंदिन राडगाळा चालवत असतो आणि त्यांच्या ऋणातून उतरता येण्याचा एक छोटासा त्यां आमची एक त्यांच्या प्रतीची भावना म्हणून आजचा हा कृषी भूषण पुरस्कार या ठिकाणी आयोजित केलेला गेलेला होता या ठिकाणी केळी असेल तूरदाळ असेल तूर असेल मूग असेल मका असेल ज्वारी असेल गहू असेल अशा विविध पिकांचं या ठिकाणी मुबलक प्रमाणात त्याच्या सोबतच जोड व्यवसाय म्हणून या ठिकाणचा दुग्ध व्यवसाय असेल या ठिकाणी तो सर्वच क्षेत्रातल्या शेतकऱ्यांचा सन्मान आणि कृषी भूषण पुरस्कार या ठिकाणी देऊन त्यांना या ठिकाणी आज सन्मानित करण्यात आला या ठिकाणी पिंपराळा आणि सावकडा शिवारातील शेतकऱ्यांचा या ठिकाणी सन्मानने त्यांना पुरस्कार देऊन या सत्कार करण्यात आला गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा